राहुरी बस स्थानकाच्या पुनर्बांधणीचा शुभारंभ आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झाला. गेल्या बरेच वर्षांपासून राहुरीमध्ये बसस्थानक इमारतीची अत्यंत आवश्यकता होती. महाविकास आघाडीचे सरकार असताना या बसस्थानकाला सतरा कोटी रुपये मंजूर झाले होते. मात्र दुर्दैवाने आपले सरकार गेल्यानंतर आम्हाला सातत्यानं पाठपुरावा करावा लागला आणि पाच कोटींचा निधी पदरात पाडून घेतला. मात्र आता त्यावरही न थांबता आपल्या सरकार आल्यानंतर या ठिकाणी भव्य दिव्य असे बसस्थानक उभारण्याचा आमचा मानस आहे. मात्र तरीही आहे त्या निधीमध्ये आज जो शुभारंभ झाला याचा मनस्वी आनंद होत असल्याचं आमदार तनपुरे यांनी म्हटलं आहे. सोमवारी सकाळी राहुरी बसस्थानकाच्या पुनर्बांधणीचा शुभारंभ आमदार तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे होते, तर अध्यक्ष ॲडव्होकेट कचरू चितळकर होते. व्यासपीठावर मच्छिंद्र सोनवणे, बाबासाहेब भिटे, कचरू चितळकर, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, बाळासाहेब खुळे, एस टी विभागाचे ज्युनियर इंजिनियर सायली वाजे, सुभाष डुकरे, बाळासाहेब मुंडे, विष्णू तारडे, स्थानक प्रमुख विजय वाघ आदी हजर होते. याप्रसंगी बोलताना तनपुरे म्हणाले की आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवत हे सरकार नवनवीन योजना जाहीर करत आहे. मात्र हे दोन महिन्यांसाठी दाखवलेले गाजर असून मागील योजनेचा या सरकारला सपशेल विसर पडत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे देखील हे सरकार दुर्लक्ष करत असल्याची टीका याप्रसंगी करण्यात आली.
बरेच वर्षापासून या राहुरी बस स्थानकाच्या इमारतीची मोठी दुर्दशा झाली होती. काही पोर्चचा भाग कोसळला देखील होता आणि कधी इमारत कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झाली असल्या कारणानं माझे आमदार झाल्यानंतर मी सातत्याने या प्रश्नाला प्राधान्य दिलं. राहुरीचं ग्रामीण रुग्णालय आणि बस स्टँड आणि बस स्टँड करता तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमधले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सतरा कोटी रुपये देखील मंजूर केले होते. दुर्दैवानं नंतर काही कर्मचाऱ्यांचा संप भानगडी झाल्या, सरकार कोसळलं आणि म्हणून हा निधी कमी होऊन आता पाच कोटी रुपये जे तिथं होते त्याचा सातत्यानं वरच्या मुंबईच्या कार्यालयात जाऊन मी पाठपुरावा केला. लवकर कसं त्याचं टी एस होईल, लवकर कशी प्रमा होईल, कसं काय डिझाईन करता येईल, आहे त्या पैशामध्ये कसं जास्तीत जास्त चांगलं सुविधा निर्माण करता येतील, अशा सातत्यानं गेले वर्षभर याचा पाठपुरावा करून आज या प्रयत्नांना अखेर कुठेतरी यश आल्यासारखं दिसतंय आणि इमारत पाडून नवीन इमारतीचं काम आज चालू होतं याचा मनस्वी आनंद मला होतोय. पण मात्र जर महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर पाच कोटी ऐवजी सतरा कोटीची भव्य इमारत झाली असती. पण आता मला खात्री आहे की भविष्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये पुन्हा येईल. त्यावेळेस आणखीन सौंदर्यीकरण असेल किंवा व्यावसायिक काय गाळे बांधणं असेल या गोष्टी देखील भविष्यात बीओटी तत्वावरती आम्ही करणार आहोत, जेणेकरून खरं सरकार जर गेलं नसतं तर आणखीन भव्य दिव्य इमारत याची झाली असती. पण आता विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे जे काय मिळतं ते पदरात पाडून घेणं हे काम आहे. या हेतूने या पाच कोटीचा तरी आता उपयोग झालेला आहे. पण भविष्यात मात्र मी खात्री देऊ इच्छितो की महाविकास आघाडीचे सरकार राज्यामध्ये आलं याचं आणखीन विस्तारीकरण असेल, सुशोभीकरण असेल किंवा व्यावसायिकीकरण असेल या गोष्टी देखील मार्गी लावल्या जातील.
याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक ताराचंद तनपुरे, आसाराम शेजूळ, कचरू चितळकर, यशवंत हार्डे, विष्णू तारडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. विजय डवले, मच्छिंद्र सोनवणे, बाबासाहेब भिटे यांची देखील भाषणं झाली. या कार्यक्रमास अण्णासाहेब सोडनर, नितीन बापना, किरण अत्रे, भारत तारडे, वसंत गाडे, श्रीराम गाडे, नारायण जाधव, मिलिंद अनाप, वैभव जरे, सुरेश नेमसे यांच्यासह शेकडो नागरिक हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र आढाव तर सूत्रसंचालन संतोष आगाव यांनी केले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.